नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शिक्षण विभागाकडून संपूर्ण राज्यातील शिक्षकांसाठी विविध स्पर्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी संपूर्ण शिक्षकांची नोंदणी वगैरे झालेली आहे 31 तारखेपर्यंतच. परंतु मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये बदलीची प्रक्रियासुद्धा सुरू होती आणि त्या अंतर्गत जर काही शिक्षकांच्या बदल्या झालेल्या असतील तर त्या शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वाचं परिपत्रक एक निर्गमित झालेलं आहे या स्पर्धेसंदर्भात. तर मित्रांनो, तालुका, विभाग व राज्यस्तरावर शिक्षक स्पर्धा जी आयोजित करण्यात आलेली आहे त्यामध्ये बदली झालेल्या शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वाच्या सूचना शासनाच्या शिक्षण विभागाकडून आलेल्या आहे. त्याचं एक परिपत्रक शासनाकडून निर्गमित झालेलं आहे. तर त्या परिपत्रकाची माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तालुका, विभाग व राज्यस्तरीय शिक्षक स्पर्धा बदली झालेल्या शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वाच्या सूचना शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. कोणत्या नेमक्या सूचना असणार आहे, काय असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, राज्यस्तरावरून महाराष्ट्राच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून जे स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे संपूर्ण राज्यातील शिक्षकांसाठी, याचं परिपत्रक जे आलेलं होतं त्याची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. त्याची नोंदणी वगैरे 31 ऑक्टोबरपर्यंत करायची होती आणि ते सर्व शिक्षकांची झालीसुद्धा आहे. तर मित्रांनो, या परिपत्रकाच्या माध्यमातून एक नवीन अपडेट आलेली आहे या स्पर्धेसंदर्भात, ती आपण बघणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं एक महत्त्वाचं परिपत्रक असणार आहे दिनांक 5/11/2025चं अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर बघा, प्रति उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण सर्व आणि प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व. आणि विषय बघा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. विषय असणार आहे शिक्षक स्पर्धेमध्ये सहभागी शिक्षकांच्या तालुका बदलीमुळे स्पर्धेतील सहभागाबाबत. तर मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये शिक्षकांची बदली प्रक्रियासुद्धा सुरू होती आणि त्या अंतर्गत काही शिक्षक, काही जिल्ह्याचे, काही तालुक्याचे शिक्षक कार्यमुक्त व्हायचे होते. तर त्या संदर्भात अतिशय महत्त्वाचं हे परिपत्रक असणार आहे. यामध्ये महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. तर बघा, संदर्भ दिलेले आहे मागील पत्रांचे. उपरोक्त संदर्भीय विषयांवर राज्यातील सर्व शिक्षक व अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी तालुका, विभाग व राज्यस्तरावर विविध स्पर्धाचे शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून आयोजन करण्यात आलेले आहे. संदर्भ क्रमांक 4 व 5 अन्वये विविध स्पर्धा आयोजनाबाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहे. त्यामध्ये पुढील सूचनांचा समावेश करण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक 6 नुसार स्पर्धामधील शिक्षकांच्या सहभागाबाबत असे निदर्शनास आले आहे की गेल्या 7 ते 10 दिवसात काही जिल्ह्यामध्ये अनेक शिक्षकांचे बदली आदेश निर्गमित होऊन त्यांची कार्यमुक्तता घेतली आहे. त्यामुळे नावनोंदणी केलेल्या व बदलीद्वारे कार्यमुक्त झालेल्या स्पर्धकांची नोंदणीची पडताळणी करताना गुंतागुंत होऊ शकते. ती टाळण्यासाठी यापुढे कोणत्याही स्पर्धेची नोंदणी लिंक पुन्हा उघडली जाणार नाही. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या अशा शिक्षकांनी त्यांच्या सोयीप्रमाणे नवीन तालुक्याच्या किंवा जुन्या तालुक्याच्या ठिकाणी उपस्थित राहावे. प्राचार्यांनी प्रत्येक तालुक्याच्या सर्व स्पर्धांसाठी सहभागी शिक्षकांची संपूर्ण यादी संबंधित जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना पाठवावी. तालुका स्तरावरील अधिकाऱ्यांनी जर बदली झालेला शिक्षक या तालुक्यातील स्पर्धास्थळी सहभागी होण्यासाठी आलेला असेल तर त्याचे नाव जिल्ह्याच्या एकत्रित यादीशी पडताळावे. तथापि कोणत्याही परिस्थितीत ज्यांनी नोंदणी केलेली नाही अशा शिक्षकांना स्पर्धेत सहभागी होऊ देऊ नये. याबाबत कोणताही सबब ग्राह्य धरली जाणार नाही. सर्वांनी शिस्त आणि नियमांचे काटेकोरपणे पालन करावे. राहुल रेखावार, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची ही जी सूचना आहे, महत्त्वाचं हे जे परिपत्रक आहे हे शासनाकडून आलेलं आहे. कारण संपूर्ण राज्यामध्ये बदलीची जी प्रक्रिया झालेली होती त्यामध्ये बरेचसे शिक्षक अजूनपर्यंत कार्यमुक्त व्हायचे होते आणि मागच्या 8-10 दिवसामध्ये ते कार्यमुक्त झालेले आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा, आमच्या तालुक्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती झालेली आहे. आम्ही नोंदणी केलेली आहे, परंतु आता आम्ही कार्यमुक्त होऊन दुसऱ्या तालुक्यामध्ये जाणार आहोत. त्याच पद्धतीचं हे परिपत्रक असणार आहे, त्याच सूचना असणार आहे. जर आपली नोंदणी जर ज्या तालुक्यात झालेली आहे आणि जर आपण आता या 8 दिवसामध्ये जर बदलून दुसऱ्या तालुक्यात गेलेले असेल तरीसुद्धा आपणाला हे जी स्पर्धा आहे ती ज्या तालुक्यात आपण अगोदर होते, जिथून आपण नोंदणी केलेली आहे त्याच तालुक्यामध्ये आपली होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची सूचना, महत्त्वाचं परिपत्रक हे शासनाच्या शिक्षण विभागाकडून आलेलं आहे. शिक्षक स्पर्धेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपणाला ही माहिती समजलेली असेल. मित्रांनो, या परिपत्रकाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.